सीके मराठी मध्ये आपलं स्वागत आहे सीके मराठी संघ प्रतिनिधी राजे भक्षर जमादार जत तालुका पूर्व भागासाठी एक हजार कोटी मंजुरी जत तालुका म्हैसाळ विस्तारित योजनेतील उर्वरित कामासाठी एक हजार कोटी मंजुरी झाल्याबद्दल भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चा सांगली जिल्हा उपाध्यक्ष विजय पाटील संघ व संख पंचक्रोशीतील शेतकरी बांधवांनी महाराष्ट्र सरकारचे आभार मानले यावेळी प्रमुख उपस्थिती ग्रामपंचायत सदस्य सागर पाटील नागनाथ शिळीन माजी सोसायटी व्हाईस चेअरमन शरणाप्पा शिळीन चंद्रकांत रेबगोड रयत क्रांती संघटना तालुका अध्यक्ष राजू पुजारी भाजपा कार्यकारिणी सदस्य कुमार बिराजदार मनोहर पाटील हनुमंत गडदे आदी मान्यवर उपस्थित होते त्या पूर्व भागांच्या शेतकऱ्यांच्या वतीनं हार्दिक आभार यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब अजितदादा पवार त्याचबरोबर शेतकऱ्यांचे नेते श्री सदाभाऊ खोत त्याचबरोबर जत तालुक्याचे माजी आमदार विलासराव जगताप साहेब भाजपा दोनशे अठ्ठ्याऐंशी जत प्रमुख रवी पाटील साहेब त्याचबरोबर आमचे दैवत माने आर के पाटील सर या सर्वांचं या संघ कराच्या वतीनं मी आभार मानतो संकमधील जनता शेतकरी व संघच्या आसपारी आसपासातल्या सर्व शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये जनआंदोलन उभं केलं होतं त्या लढ्याला आज खरोखर यश प्राप्त झालेलं आहे असं म्हणायला काय हरकत नाही आणि महाराष्ट्र सरकारचं या संघ कराच्या वतीनं व संघच्या सर्व आसपासच्या गावाच्या वतीनं मी सरकारचं त्या ठिकाणी आभार मानतो योजनेसाठी युतीचे सरकार एक हजार कोटी रुपये उपलब्ध निधी उपलब्ध करून दिले आहेत आणि टेंडरसुद्धा काढलेले आहेत त्यासाठी पाठीमागे ते भरपूर ह्या भागातील शेतकरी व भारतीय जनता पक्षाचे सर्व नेते शेतकरी सर्वांनी आंदोलन वगैरे करून कष्ट करून मग सरकारला जाण आले आणि सरकारने सहानुभूती दाखवून एक हजार कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिल्या त्यासाठी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब आणि आमचं शेतकऱ्यांचे नेते सदाभाऊ साहेब आमचं तालुक्याचे माजी आमदार उलासराव जगताप साहेब जिल्हा परिषदचे माजी सभापती तमनगौडा रवी पाटील साहेब आणि आमचं संक परिसरातील विद्यमान नेते आणि आमचं देवता मा सन्माननीय डॉक्टर आर के पाटील साहेब ह्यांचं नेतृत्वाने भरपूर काम केले आहे आणि त्याबद्दल सरकारने एक हजार कोटी रुपये उपलब्ध करून टेंडर काढलेले त्यासाठी ह्या भागातील परिसरातील सर्व शेतकरी आणि सर्वांच्या वतीने आम्ही आभार व्यक्त करतो जय हिंद जय भारत